नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो आपला 1.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आज आपण कशी पोझिशन आहे ते बघणार आहोत. आता आजची 17 तारीख आहे आणि हा प्लॉट आपला 2 महिन्याचा झालेला आहे. तुम्ही बघू शकता की साधारणतः सगळं जे सोयाबीन आहे ते कुठं कमी कुठं जास्त प्रमाणात त्याची वाढ झालेली आहे आणि पावसामुळे बरंच सोयाबीन आता पुन्हा वाढ घेत आहे. आता याच्यामध्ये रिओशील वापरावं की नाही वापरावं हा प्रश्न आहे, कारण आज याची पेरणी आहे 17 जून 2025 आणि आज आहे 17 ऑक्टोबर 2025, सॉरी ऑगस्ट 2025, म्हणजे 2 महिन्याचं हे साधारणतः पीक झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की फुलं आता सध्या परिस्थितीमध्ये यातले दबलेले आहेत, म्हणजे फुलांचं रूपांतर शेंगामध्ये पापड्यांमध्ये झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही इकडे बघू शकता की छानपैकी खालपासून याला फुलं त्याचबरोबर त्याचं रूपांतर ह्या शेंगांमध्ये झालेलं आहे आणि बऱ्याचसे अजून फुलं बारीक बारीक आहेत. इकडे तुम्ही दुसरं झाड बघू शकता इथं खाली. आता काही काही वाण याच्यामध्ये मिश्र आहे, म्हणजे दुसरं आहे, त्यामुळे आता हे आपणा सर्वांना मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की हे ईगल JS 335 नावाचं वाण आहे. याच्यामध्ये मित्रांनो आत्ता हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये 12 फुटाचा आपण अंतर ठेवलेला आहे, कारण आपल्याकडे एकतर 8 फूट आपण ठेवू शकलो असतो किंवा 12. याच्यामध्ये आपण ठिबकवरती तुरीची पेरणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता की खाली तुरीची पेरणी ठिबकवरती केलेली आहे, त्याची दुसरी शेंडी खुडणी आपली राहिलेली आहे. आज मेन म्हणजे आपण सोयाबीनचीच या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही बघणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की इथे कुठे कुठे टोंग्या एवढीच वाढ आहे. आता जिथे टोंग्या एवढी वाढ आहे तिथे सोयाबीनला चांगल्या प्रमाणात फुलधारणा, त्याचबरोबर फळधारणा, शेंगाचं रूपांतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. मी पुन्हा एकदा इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे तुम्ही बघू शकता की चांगल्या तिथल्या तिथे शेंगा लागलेल्या आहेत, परंतु जिथं जिथं वाढ जास्त प्रमाणात झालेली आहे तिथं जो थोडी गडबड आहे. आता इकडे कमी वाढ आहे आणि हा प्लॉट चांगल्या पद्धतीने आहे, परंतु कुठं कुठं जिथं जास्त वाढ आहे तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनची वाढ ही टोंग्यापर्यंतच चांगली आहे, त्याच्यापेक्षा जर जास्त झाली तर तुम्ही बघू शकता की इथं टोंग्यापर्यंत, त्याचबरोबर इथं टोंग्यापर्यंत, तर इथं खाली तिथल्या तिथं शेंगा लागलेल्या आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जिथं गॅप असेल तिथं इथं बघू शकता तुम्ही गॅप आहे, सिंगलच आहे, त्यामुळे चांगलं त्याला फुटवे आणि चांगल्या शेंगा त्याचं रूपांतर होत आहे. परंतु जिथे तिथं आता इथं वाढ थोडी जास्त आहे तर इथं आपण बघू की इथं तुम्ही बघू शकता की विरळ त्याला फुलधारणा, त्याचबरोबर शेंगांची धारणा आहे. आता उत्पन्न कसं होईल काय होईल ते पुढची गोष्ट, परंतु तुमच्या सोयाबीनची वाढ तुम्ही थांबवा. जर जास्त वाढ झाली तर इथं बघा, जिथं जिथं कमी वाढ आहे तिथं शेंगा चांगल्या आहेत आणि जिथं जास्त वाढ आहे तिथं शेंगांचं प्रमाण आपल्याला कमी आढळून येते. हे एक महत्त्वाची त्याच्यातली गोष्ट आहे. त्याचबरोबर जिथं जास्त वाढ होते मित्रांनो तिथं काय होते की शेंगा ह्या किंवा झाड हे सरळ वाढतं, त्यामुळे त्याच्या खाली फुटवे हे कमी प्रमाणात. आता तसं पाहायला झालं तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला रोग कुठंच नाही आहे. आता इथे कुठं कुठं तुम्ही बघू शकता की मांडी मांडीपर्यंत याची वाढ आहे, परंतु जर हे विरळ असेल म्हणजे याच्या मधात, आता तुम्ही इकडे बघू शकता की याच्यामध्ये अंतर असेल तर इथं चांगली शेंगांची हे आहे, कारण इथं तुम्ही बघू शकता की 6 इंच 7 इंच मधामध्ये गॅप आहे. आता इकडे पण आपण बघू की या झाडाला चांगले फुटवे आणि चांगल्या शेंगा, त्याचबरोबर नंतर नंतर सुद्धा त्याला फुलधारणा झालेली आहे. आता महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं सोयाबीन हे चांगल्या पद्धतीने भरेल. तर तिसऱ्या फवारणीसाठी तुम्ही सजेस्ट करू शकता की तिसरी आणि शेवटची फवारणी, त्यामुळे काय तुम्ही फवारता किंवा कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की खत घेणं गरजेचं आहे. आता कोणते चांगले खतं आहेत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कळवा, <clears throat> कारण सोयाबीनसाठी आता जे रूपांतर झालेलं आहे ते कळ्यांचं रूपांतर फळांमध्ये झालेलं आहे आणि त्यासाठी त्या शेंगा चांगल्या भरल्या पाहिजेत, त्याचबरोबर दाणे चांगल्या प्रमाणात झाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये तिसरी आणि शेवटची फवारणी घ्यायची आहे. त्यामुळे आपण पाहणी, मागचा व्हिडिओ आपण टाकला होता की त्याच्यामध्ये आपण पाहणी केली की कुठला अजून रोग आहे का, काही आहे का. आता तसं पाहिलं तर आपण सगळीकडे बघितलं की कुठल्याच प्रकारचा असा रोग आपल्याला आढळून नाही आला. त्यासाठी आपल्याला एक कुठलं तरी घ्यायचं आहे कीटकनाशक. त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की चांगल्या प्रतीचं FMC कंपनीचं कोराजन शक्यतो सगळे शेतकरी सोयाबीनमध्ये वापरतात आणि शक्यतो आपण तेच वापरणार आहोत, कारण थोडं महाग होते, परंतु त्याची साधारणतः 15 ते 20 दिवस कुठलीच टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. 15 ते 20 दिवस ते चांगल्या प्रतीनं चांगलं काम करते.
2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर आजची 17 तारीख आहे आणि छान असा प्लॉट आहे. आपण पूर्ण प्लॉट कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. खालनं हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि चांगल्या पद्धतीने सद्यस्थितीमध्ये कुठं कुठं जास्त वाढ आहे, कुठं कमी वाढ आहे तो भाग सोडला तर बाकी दुसरी कुठलंच गोष्ट नाही आणि छान पद्धतीने प्लॉट सध्या तरी आहे. अजून आता 2 महिने, साधारणतः 1 महिना तर आपल्याला हा पूर्णपणे शेंगा भरण्यात जातील आणि पुढची प्रोसेस त्या पद्धतीने इतर गोष्टी आपण याच्यामध्ये करू. आता याच्यामध्ये फवारणीसोबत एक खत जे महत्त्वाचं आहे ते देणे गरजेचं आहे. आता इकडे पुन्हा एकदा आपण आता तुम्ही बघू शकता की जिथे वाढ कमी आहे तिथे रोपटे जरी जास्त असले तरी तिथल्या तिथं जागेवर जागच्या जागी शेंगा लागलेल्या आहे. जिथं टोंग्यापेक्षा जास्त वाढ झाली तिथेच कुठंतरी शेंगांचं प्रमाण किंवा इतर गोष्टीचं, कारण वाढ प्रचंड झाल्यामुळे त्या रोपट्याला किंवा त्या झाडाला पाहिजे तशा शेंगा आपल्याला दिसत नाही. आता इथं बघा, इथं त्याची जास्त वाढ झालेली आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इकडे बघू शकता की पानं कुठं कुठं वाढलेले आहेत, परंतु जास्त वाढ झाल्यामुळे काय झालं की ते कर्व झालं आणि शेंगांचं प्रमाण किंवा त्या शेंगा लागण्याचं प्रमाण दूर दूर झालं आहे. आता इकडे पुन्हा एकदा काहीतरी छोटं रोपटं आहे त्यामुळे खालीच आणि चांगल्या पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत. जिथं कुठंतरी जास्त वाढ आहे तिथेच आपल्या प्लॉटला बाकी गोष्टी बाधक ठरतात, नाहीतर चांगल्या पद्धतीने सध्या तरी आपला प्लॉट आहे. तुमचा प्लॉट कसा आहे तुम्ही इथं बघा. पुन्हा एकदा आपण की छोटं रोपटं आहे, चांगल्या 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 शेंगा आहे. जिथं शेंगा लागल्या मित्र तिथं पुन्हा फुलं तुम्ही बघू शकता. आपण एक व्हिडिओ टाकला होता की 2 टप्प्यामध्ये फुलं धारणा, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. कारण काय झालं की पाण्याचा जसा जसा परिणाम तसे तसे फळं आणि फुलं लागले, म्हणजे 2-3 टप्प्यामध्ये त्याचा कार्यक्रम झाला आहे. ते आपण सविस्तर त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, काय कारण आहे किंवा काय गोष्टी आहेत. इथं पुन्हा बघा, आता हे रोपटं याची जास्त वाढ झाली. तुम्ही बघा की खाली काही शेंगा नाही आहे, डांगासुद्धा त्याला नाही आहे आणि वरतीच कमी कमी प्रमाणात फुलं, त्याचबरोबर शेंगांचं रूपांतर आहे. त्याचबरोबर जिथे जास्त आता इथं शेजारी याला फुटवे भरपूर आहे किंवा इतर गोष्टी आहे. आता हे खाली तुम्ही बघा की जवळजवळ जवळजवळ सगळे रोपटे आहे, पण कुठेतरी जर तुम्हाला मी असलं तर दाखवतो की जिथे एखादंच झाड आहे तर तिथं असं त्याला वाव आहे आणि वाव असल्यामुळे काय झालं की चांगल्या पद्धतीने चांगल्या शेंगा तिथं लागलेल्या आहेत.
इथं खाली तुम्ही बघू शकता की आता यावर्षी जरी आपल्या ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, आपण ट्रॅक्टरवरची याची पेरणी केलेली आहे आणि ते व्हिडिओसुद्धा आपण याच्यामध्ये अपलोड केलेले आहे. <clears throat> खालचा जो 3.5 एकराचा प्लॉट आणि हा जवळजवळ 1.5 एकराचा प्लॉट, हे पूर्ण आपण लागवडीपासून ते आत्ता 2 महिने होईल तोपर्यंत सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. परंतु सांगण्याचा उद्देश एकच की जिथे 6 इंच किंवा जवळपास 2 दाणे 6 इंचावर अशी जिथं जिथं ते पडले किंवा तिथं सोयाबीन उगलं नाही त्या ठिकाणी फारच फरक दिसतो. म्हणजे आता पुन्हा एकदा एकदा आपण बघू की हे बघा, सिंगल रोपटा आहे, खाली छोटंसं रोपटं आहे, सिंगल रोपटा, पण खालपासून त्याला आता फुलधारणाचं, फुलांचं रूपांतर कड्यांमध्ये झालं आहे आणि वाढ पण त्याची छोटीच आहे. फुटवे भरपूर निघले, त्याचबरोबर फुटवे भरपूर निघले त्यामुळे काय झालं की 5-6 रोपांचं काम ते एकटंच करत आहे. 6 इंचावर 6 इंचावर पुढच्या वर्षी अशीच आपल्याला पेरणी करायची आहे, जेणेकरून काय होईल की टोकन यंत्रावर पेरणी केल्यानंतर 6 इंचावर 2-3 दाणे, 6 इंचावर 2-3 दाणे, आपलं साधारणतः अर्ध बियाणं मित्रांनो वाचून जाईल. आता यावर्षी आपण व्हिडिओमध्ये टाकलंही आहे की 22 किलो बियाणं वापरलं. पुढच्या वर्षी आपण 10 ते 12 किलो बियाणं वापरणार आहोत आणि एक प्रायोगिक तत्वावर, प्रयोग तत्वावर आपण ते बघणार आहोत की कसं त्यामध्ये उत्पादन होते. आता यावर्षी काही गोष्टी पावसामुळे झाल्यात, बऱ्याच ठिकाणी जे आपल्याला हुमणीमुळे ज्या म्हणजे कित्येक शेतकऱ्यांना तो त्रास आहे तो बराचसा आपल्या एक 2-4 गुंठ्यामध्ये झाला त्या गोष्टी. नाहीतर इतर ठिकाणी आपलं सोयाबीन उच्च प्रतीचं, उच्च दर्जाचं आत्ता सध्या परिस्थितीमध्ये आहे आणि 90% 90 काय 95% आपलं फुलांचं रूपांतर पापड्यांमध्ये झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला तिसरा फवारा आणि शेवटचा फवारा एक 2-4 दिवसामध्ये घेणे गरजेचं आहे, जेणेकरून शेंगांचं रूपांतर जे मोठ्या टपोऱ्या दाण्यांमध्ये होईल त्यासाठी आपल्याला तो फवारा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा तुमचा प्लॉट कसा आहे, तुमचं काय काय, तुम्ही काय काय लावता, काय काय लागवड करता ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. पुन्हा एकदा बघा, आता सिंगल रोपटं, त्याचं खोड बघा, मोठं खोड आणि शेंगा तिथल्या तिथं, परत फुलंसुद्धा आलेले आहेत तिथल्या तिथं, तिथल्या तिथं, तिथल्या तिथं. आता आपण याचे काही पानं तोडणार नाही कारण ह्या शेंगा भरणार नाही त्यामुळे. परंतु तुम्ही बघू शकता तिथल्या तिथं फुलांचं रूपांतर काही कड्यांमध्ये आहे.
काही शेंगांमध्ये आहे आणि चालू आहे त्याची प्रोसेस. याच्यामध्ये जास्त अंतर सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक रोपटं पाहिजे होतं. आता ह्या गोष्टी हुमणीमुळे बऱ्याचशे तिथले रोपटे मेले, परंतु जिथल्या तिथं जे जे सोयाबीन आहे तिथं त्याला चांगलं लाग आहे, त्याला चांगल्या सगळ्या गोष्टी आहे, सगळ्या गोष्टी त्याला पोषक ठरलेल्या आहेत, वातावरण म्हणा किंवा इतर गोष्टी. तशीच लागवड आपण पुढच्या वेळेस करू. भलेही एका दाण्याच्या ऐवजी आपण दोन दोन दाणे तिथं लागवड करू, मक्याप्रमाणे आपण तिथं लागवड करू. अशा काही गोष्टी इथे व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत काहीतरी नवीन घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. असा हा प्लॉट आहे आपला 1.5 एकराचा, पूर्ण तुम्हाला फिरवून दाखवतो. तिकडे जे टीनपत्र दिसत आहेत तिथपासून ते पुढं जे गवत दिसतं आहे तिथपासून ते पूर्ण असं हा पलीकडचा कडुलिंब, इथं पुन्हा एकदा हा कडुलिंब आणि समोर तो दिसतो शेवगा आणि मधात हे कुठले म्हणजेच आंब्याचे रोपटे लावलेले आहेत. असा पूर्ण हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि छान पद्धतीने सध्या तरी हा प्लॉट आहे. दोन तुरींमधलं अंतर 12 फूट ठेवलेलं आहे. त्याची आपल्याला अजून चांगली ग्रोथ करायची आहे. दुसरं खत आपण सोडलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. आणि नंतर आता काय काय होते, शेवटी सगळ्या गोष्टी निसर्गाच्या भरोशावर असतात. आपल्या हातामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आता इथे केलेल्या आहेत. खतं असो, कीटकनाशकं असो, सगळे आपण एक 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 व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही बघा. तुम्हाला काही अजून प्रयोग माहिती आहे ते सांगा. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. घेऊन येऊया नवीन काहीतरी, तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.